जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर येथे आज वीज कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीतर्फे वीज कंपनीतील कर्मचारी, अभियंते व अधिकाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाकरिता दिनांक 7 जानेवारी 2019 रोजी 24 तासाच्या लाक्षणिक संप नवापूर वीज कंपनी कार्यालयाला कुलूप ठोकून कार्यालयासमोर वीज कर्मचारी घोषणा देत संपावर बसले. यावेळी वीज कर्मचारी संघटनेचे तालुका अध्यक्ष DR Patil, तालुका युनिटचे अध्यक्ष घनश्याम सूर्यवंशी, सलीम फकीर, शिवराम गावित, सुरूपसिंग वळवी, प्रदीप पवार, शैलेश गावित, मिलिंद गावित, चंद्रकांत सातपुते, रमेश गावित असे नवापूर तालुक्यातील 73 कर्मचारी आज संपावर बसले होते. दरम्यान शासन व व्यवस्थापनाच्या दिरंगाईच्या धोरणामुळे काहीही निष्पन्न न झाल्याने नाईलाजास्तव कृती समितीतील खालील संघटनांना एक दिवसाचा लाक्षणिक संप करण्याचा निर्णय घ्यावा लागत आहे. याबाबतची माहिती वीज कर्मचारी संघटना तालुका अध्यक्ष DR Patil व घनश्याम सूर्यवंशी यांनी दिली. Premendra Patil, Patil Lion News, Navapur.
अशा मागण्या आहेत, ते लेखी स्वरूपात आम्ही वरिष्ठांना कळवलेल्या आहेत. ते आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे. जर मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर अधिक तीव्र आंदोलन अजून छेडण्यात येईल. त्यासाठी प्रशासनाने सज्ज राहावे.